आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर. सेवा सप्ताह अंतर्गत लायन्स क्लब नागोठणेचा उपक्रम. नागोठणे रोशन पदकी. लायन्स क्लब नागोठणे व क्षितिज मल्टीपर्पज असोसिएशन IKS care foundation यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे बाल उद्यान, नागोठणे कचेरी शाळेसमोर महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिर ठेवण्यात आले होते. यामध्ये महिलांचे हिमोग्लोबिन, डायबिटीस, ब्लड प्रेशर यासारखे चेकअप करण्यात आले. त्याचप्रमाणे नेल्सन मंडेला आश्रमशाळेचे 35 विद्यार्थी यांचे देखील हिमोग्लोबिन पातळी चेकअप करण्यात आली. या कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख पाहुणे म्हणून झोन चेअरमन सुष्मिता शित्याळकर, वेलनेस कोच संस्थापक सौ नेहा कदम व प्रदीप कदम उपस्थित होते. सध्याच्या धावपळीच्या जीवनात महिला स्वतःच्या आरोग्याकडे पुरेसे लक्ष देत नाहीत. त्यामुळे बहुतांश महिलांची हिमोग्लोबिन पातळी कमी होते. यासाठी लायन्स क्लबतर्फे सर्व महिलांचे हिमोग्लोबिन चेक करून कमी हिमोग्लोबिन असलेल्या महिलांना 3 महिन्यांची औषधे मोफत दिली गेली व 3 महिन्यानंतर पुन्हा चेकअप करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे मागील शिबिरात ज्या महिलांना 3 महिन्याची औषधे देण्यात आली होती, त्यांची या शिबिरात पुन्हा हिमोग्लोबिन पातळी चेक करण्यात येणार आहे. महिलांचे शरीर सदृढ व्हावे यासाठी लायन्स क्लबतर्फे हे महिला सक्षमीकरण अभियान राबवण्यात येत असल्याची माहिती बालकल्याण व महिला सक्षमीकरण चेअरमन MGF lion विवेक सुभेकर यांनी दिली. या शिबिराच्या वेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष सखाराम ताडकड, उपाध्यक्ष विशाल शिंदे, सेक्रेटरी डॉक्टर अनिल गीते, खजिनदार दीपक गायकवाड, प्रकाश जैन, लायन विलास चौलकर, जयराम पवार सर, यशवंत चित्रे, दीपक लोणारी, विजय शहासने, सिद्धेश काळे, ऋतुजा पांचाळ उपस्थित होते. यावेळी डॉक्टर विक्रांत दळवी, डॉक्टर वसुधा बागुल, अनघा कारभारी यांच्या टीमकडून महिलांना व बालकांना तपासण्यात आले.
मधून माझे आज एकाच वेळेस लायन्स क्लबतर्फे आपण चार ठिकाणी कॅम्प करतोय, त्यामुळे थोडंसं माझं फोनवरती जास्ती वेळ जात आहे. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांची मी माफी मागतो, मी चालू कार्यक्रमातून फोन अटेंड करण्यासाठी गेलो. आपण सर्वांनी आणि लायन्स क्लब नागोठणे यांनी आम्हाला आजपर्यंत जे प्रेम दिलं आहे, त्या प्रेमाबद्दल आम्ही आपले कायम ऋणी राहू. आपल्यासाठी आम्ही कायमच राहू. मी ही ग्वाही विवेक सरांना दिलेली आहे. आपल्या नागोठणे.